हॅलो फ्रेंड्स, मी वैशाली Vaishali valvake या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी माझ्या सासरी आलेली आहे आणि हे माझं न्यू होम आहे. तर तुम्हाला मी लुक दाखवते. आणि आज लक्ष्मीपूजन आहे, तर दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथं माझे सासूबाई, सासरे, मी आणि वैदेहीचे पप्पा आणि वैदेही एवढे जण आहोत. तर या वर्षाची दिवाळी आमची नवीन घरामध्ये साजरी होणार आहे. तर तुम्ही आमचं नवीन घर पाहू शकता. तर आत्ताच घेतलेलं आहे हे. तर पहा, आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आधी तुम्हाला मी माझं हे घर दाखवते, न्यू होम. खूप हॅपी आहे मी, कारण छान असं घर. हे आहे किचन, बरेच दुरुस्ती करायचे बाकी आहे. आणि आम्ही नाशिकला होतो त्यावेळेस हे शिफ्टिंग केलेलं आहे माझ्या सासूबाई आणि सासऱ्यांनी. तर सुरुवातीला आम्ही याच घरात होतो, पण काही कारणास्तव आम्हाला रूम बदलावी लागली होती. अशा पद्धतीचं हे मोकळं असं किचन आहे आणि हा मागचा एरिया आहे. टॉयलेट. छोटंसं देवघर.
आता बघूया पुढची रूम. तर ही तुम्हाला मी मागची रूम दाखवली होती. तर हा आहे हॉल आणि त्याच्या पुढे थोडासा ओटा आणि अंगण आहे. तिथं आई आणि वैदेही बसलेले आहेत बाहेर. दोन रूमचं छोटंसं घर आहे छान असं. तर तुम्हाला हे घर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.